मंडळी रामकृष्ण हरी, आज आपण एका गवळणीचे नोटेशन पाहणार आहोत काळी एकमध्ये. याच्यामध्ये दोन्ही रिषभचा वापर केलेला आहे. ऐकूया. चल ग चंद्रावळी, प प प ध प म म, चल ग चाफेकळी, नी नी ध ध नी ध प प. चल ग चंद्रावळी, चल ग चाफेकळी, प प प ध प म म, नी नी ध ध नी ध प प. आता खाली यायचं आहे. चल ग चंद्रावळी, चल ग चाफेकळी, प प प ध प म म, नी नी ध ध नी ध प म ग रे सा. पुढे कुठे गेली राधा, सा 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 रे ग म म, कुठे गेली राधा, सा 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 रे ग म म, एवढ्या सकाळी सकाळी. आता इथे दोन्ही रे ग रे सा नी ध सा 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 सा. कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, पळाबाई पळाबाई, सा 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 रे ग म म रे ग रे सा नी ध सा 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 सा. कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, पळाबाई पळाबाई. हे झालं ध्रुपद. अंतरायचा. बाजाराला जायाच नव्हतं माझ्या मनी, प प प ध सा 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 नी नी ध ध नी ध प प. पटपट घ्यायचंय. बाजाराला जायाचा प प प ध नि सा सा सा, नव्हतं माझ्या मनी, नव्हतं नी नी ध ध नि प, नव्हतं माझ्या मनी, नी नी ध ध नि नि प. सेम डोईवर घेतलं मी, प प प ध नि सा सा सा, डोईवर घेतलं मी ताकाच पाणी, नी नी ध नी नि प, ताकाच पाणी. पुन्हा चल ग चंद्रावळी, चल ग चाफेकळी, प प प ध प म म, नी नी ध ध नी ध प म ग रे सा. कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. पळाबाय पळाबाय. अतिशय सुंदर गवळणीची चाल आहे. पुढील जे दोन अंतरे आहेत, बाजाराला जायचा धरला बाई हाट, डोईवरी घेतला मी गोरसाचा माठ, आणि एका जनार्दनी कृष्णमूर्ती सावळी, हरीला पाहून राधा झाली भोळी. हे जे दोन अंतरे आहेत हे पहिल्या अंतराप्रमाणेच म्हणायचे आहेत, वाजवायचे आहेत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.